नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे स्वागत आहे. तर आज मी एक खूप उपयुक्त अशी माहिती घेऊन आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत बघा. तर महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सध्या चर्चेत आहे आणि लाडकी बहीण योजनेचा कोट्यावधी महिलांनी लाभ घेतलेला आहे. मात्र या योजनेसाठी अपात्र असलेल्या लाखो महिलांचे अर्ज सुद्धा बाद करण्यात आले आहेत. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे, परंतु लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्याच्या कामाचे पैसे मिळाल्याशिवाय घरोघरी जाऊन या योजनेची पडताळणी करणार नसल्याची भूमिका आशा आणि गटप्रवर्तक यांनी घेतली आहे. तर मुख्य प्रकरण काय आहे, नक्की काय आहे ते आपण बघूया. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पैसे मिळत आहेत. आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता सुद्धा कधी येणार याकडे लाडक्या बहिणींचे लक्ष लागले आहे. लाडकी बहीण योजनेत अंगणवाडी सेविकांनी महिलांचे अर्ज भरले होते. सरकारने प्रत्येक अर्जामागे प्रोत्साहन भत्ता म्हणून 50 रुपये देणार असल्याचे सांगितले होते. मात्र 7 महिने झाले तरी हे पैसे मिळालेले नाहीत. म्हणजेच लाडक्या बहिणीचा लाभ घेणाऱ्या महिलांना पैसे मिळालेत, पण आशा आणि आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविका यांना त्यांचा भत्ता काही मिळालेला नाही. तर घरोघरी जाऊन तपासणी करण्याची जेव्हा वेळ आलेली आहे तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या घरी चारचाकी वाहने आहेत की नाहीत याची तपासणी घरोघरी जाऊन सेविकांना करायची आहे. याचसोबत आयकर विभागाच्या मदतीने उत्पन्न जास्त असलेल्या महिलांच्या अर्जांची तपासणी सुद्धा केली जाणार आहे आणि त्यानुसार काही अर्ज म्हणजे जे लाभार्थींची यादी पुन्हा त्यांची गळती होईल, यादीतून त्यांची गळती होईल. तर मोबदला नाही तर पडताळणी नाही अशी भूमिका आशा वर्करांनी अंगणवाडी सेविकांनी घेतलेली आहे. सरकारने लाडक्या बहिणींचे अर्ज भरताना अंगणवाडी सेविकांना प्रत्येक अर्जामागे प्रोत्साहन भत्ता म्हणून 50 रुपये देणार असल्याचे सांगितले होते आणि लाडक्या बहिणींना पैसे मिळाले, पण अर्ज भरून देणाऱ्या सेविकांना अद्याप मोबदला मिळाला नाही, तर मोबदला मिळाल्याशिवाय पडताळणी करणार नाही अशी भूमिका आशा गटप्रवर्तक कर्मचारी युनियन यांनी घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुमचे मत याबद्दल काय आहे ते नक्की खाली कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच शासनाने आशा वर्कर्स आणि अंगणवाडी सेविका यांचा भत्ता त्यांना देऊन द्यायला हवा असे माझे सुद्धा मत आहे. धन्यवाद.